नमस्कार मित्रांनो, Bharat deel या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महिंद्रा 575 सरपंच या ट्रॅक्टरबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हे महिंद्रा 575चं 2012चं मॉडेल आहे. याची कंडिशन पण चांगली आहे, आपण पाहू शकता. आपण आपल्या व्ह्युअर्सला जी कंडिशन आहे ती वास्तविक कंडिशन दाखवत असतो. पाहू शकता, हा फ्रंट साईड आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरचे चारही टायर केसिंग आहे, तसेच ट्रॅक्टरच्या टायरची कंडिशन पण चांगली आहे, आपण पाहतच आहात. हे ट्रॅक्टरचा मोठा टायर आहे, याची पण कंडिशन चांगली आहे. अधिक माहितीसाठी वर दिलेल्या नंबरवर आमच्याशी संपर्क करा. हे ट्रॅक्टरची बॅक साईड आहे, पाहू शकता आपण. जे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याचे लिंक चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये दिली आहे.